नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्षबागेचा आज एकोणतीसवा दिवस. आज आपल्याला एक बुरशीनाशक व त्यामध्ये कॅल्शियम घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला यामध्ये रोडोमिल गोल्ड आणि मेरिटॉर घ्यायचे आहे. तर मित्रांनो, रोडोमिल गोल्डमध्ये आपल्याला मेटालेक्झिल चार पर्सेंट व मँकोझेब चौसष्ट पर्सेंट बघावयास मिळते. मित्रांनो, हे सिस्टमॅक आणि कॉन्टॅक्ट दोन्ही प्रकारे काम करताना दिसते. म्हणजेच मित्रांनो, हे स्पर्शजन्य व आंतरप्रवाही दोन्ही प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येते. मित्रांनो, हे द्राक्ष बागेमध्ये प्रामुख्याने डावणी मिलिड्यूवरती चांगल्या पद्धतीने रिझल्ट देताना आपल्याला दिसते व पाने, खोड, घड यावरती पांढरी बुरशी असेल त्यावरती पण चांगल्या पद्धतीत व प्रभावी नियंत्रण देताना आपल्याला दिसते. मित्रांनो, त्यामध्ये अजून आपल्याला मेरिटॉर घ्यायचे आहे. तर मेरिटॉरमध्ये आपल्याला घटक कॉन्सन्ट्रेटेड लिक्विड कॅल्शियम बघायला मिळते. मित्रांनो, हे द्राक्ष बागेमध्ये कॅल्शियमची कमी भरण्याचे काम करत असते. व मित्रांनो, फुलारा अवस्थेत हे घडाला व मण्यांना टिकून धरण्यास मदत करत असते. झाडाच्या नवीन पालवी व मूळ मजबूत करण्यास हे मदत करत असते. पाने व फळाची गुणवत्ता सुधारण्यास आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यास हे मदत करते. व मित्रांनो, याचे प्रमाण आपण जाणून घेऊया. रोडोमिल गोल्डचे दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला पाचशे ग्रॅम प्रमाण घ्यायचे आहे. याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला पाचशे ग्रॅमची साडेसातशे ते साडेआठशे रुपयापर्यंत बघायला मिळते. व मित्रांनो, मेरिटॉर हे आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये एक लिटरची किंमत आपल्याला अठराशे रुपयापर्यंत बघायला मिळते. नमस्कार मित्रांनो, अशीच द्राक्षबागेची माहिती जाणून घेण्यासाठी व नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.